गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. आज सूर्य कुठे आहे बघा, छानपैकी सकाळची वेळ झालेली आहे. सकाळ सकाळी इतका बघा, आधी सकाळ सकाळी काम आहे. हा बघा दारात पाला, हा पाला सगळा झाडून काढायचा आहे. काल सकाळचा झाडून काढला होता, तर माझं पण बाहेरचं झाडून चाललं होतं. आमच्या आत्याचं आज इतकं बाहेर गार लागतंय ना, म्हणून आमच्या आत्याचं काय चाललंय आता. सासूबाई आमच्या इतक्या पॅक होऊन भाकरी करतात.
शिकत शिकत चाललंय आपलं.
आज बाई जास्त थंडी वाजते का?
थंडी जास्त त्यामुळे म्हणलं आपलं आरामशीर भाकरी करीत बसा.
हम्म आतमध्ये ना गार नको लागाय काय नको.
हो, बाहेर निघणे बाहेर भाकरी तर गरम होईल बाहेर.
हम्म
असं मस्तपैकी झाल्या भाकरी बी.
झाल्या ना?
हा, आता कुत्र्यांच्या राहिल्या दोन,
होय, तसं आमच्या कुत्र्यांना लय पिले झाल्यात हो, तसं त्यांना सकाळ संध्याकाळ ताज्या भाकरी लागते ते.
त्यांना दोन दोन भाकरी लागतात त्याला.
काय सांगायचे चला, आज भाजी करायची राहिली अजून.
राहिली पण इन कराय म्हणलं वाईट गरम होतंय.
काय करता, वांग का काय? अयो धार काढायची गोय कसली मोठ्याने वराटते.
वांग काय खाऊ वाटाणा वांग बी
हा मग डाळीची आमटी
बघू माझी मी ठरवते आता.
बरं, बेसन आहे काय पण ठरवा बाया. चला गय मोठ्याने वरडाय
भजीची आमटीच करावं म्हणलं वाईच.
करा मग, नाही तर गोळ्याची आमटी.
गोळ्याची त्यांना नाही आवडत,
त्याला काय झालं आवड आहे.
भजीचीच आवडती सगळ्याला.
बरं भाजीची करा.
अन्नाला आवडती, मला नाही आवडत, पण ह्यांना सगळ्याला आवडत.
<laughs> मला तर ती भजी हा प्रकारच आवडत नाही. आज सकाळ सकाळ भज्याचा प्रोग्राम आहे असू द्या, कारण तुम्ही म्हणता लय लवकर चाललंय तर का म्हण माहितीये का, जायचंय रानात, आत्याला जायचंय आज बाजारला विकायला.
नाही पण आता
तर कोथमीरची कोथमीर आणि मेथीची भाजी काढायची, त्याच्यामुळे आवरायचं चाललंय. चला हम्म उरकायचंय पटापटा.
धुयची उशीर होतो, उरकायचं त्या कुठं काय
का ग ज्ञानूने काय आणलंय बघायला ती का मग?
काय आणलं ज्ञानीला उठव.
अगं अजून ती उठलीच नाही, झोपल्यात, झोपत थोड्या वेळ आता अभ्यास करते वय.
ज्ञानू आणू
तिकडं चिवी माकड उठलंय की वाटतं,
आणू द्याव
आळसून बसली तर. चला गेली आवा आत्या ती, नका हाका मारू तिला. चला जास्त शेतात जायचं म्हणल्यावर बाजारला जावं लागतं तीन वाजताच. आज सूर्यनगरीचा बाजार आहे ना गुरुवारचं, त्याच्यामुळं आणि संक्रांतीचा बाजार असल्यामुळं घेतात बायका काय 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 काय. काल थोडी ह्या बोरीची बोरं पण येचली होती ना, मग चला मला आज कोंबड्या सोडायच्या आहेत, गुरांचा आवरले म्हणून कोंबड्या सोडायच्या, सगळं हे झाडून काढायचे, धार काढल्याशिवाय नाही आता. चला
जायचं असं.
भज्याची आमटी कुणा कुणाला आवडती मस्तपैकी हो का.
ही भजी, ही भाजीची आमटी करायला भजी केलेत.
आणि ही खायला केल्यात,
पोरांना खायला केले ते
खायला केल्या ती बापूंना पण आवडते ती. आणि
बापूंना गोटमला गोटम जायचंय परत ना त्याला बी खायला जायचं.
अहो हो की जायचंय मग आता तिथे काय तिकडे उपासना. अरे हो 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 झालं, चहा गेला उतू.
मी किती बिगली. तू खोटं बोलली ना,
तिथं खायला हाय आत्या, काय खोटं संबंध आहे काय?
पण खोटं बोललीस ना, काय ती उपाशी राहतात का म्हणून.
हा मग काय लेकाची लईच काळजी राहू.
मग लेकाची नाही काळजी करायची तर कोणाची करते काय?
नाही बरोबर आहे तुमचं, नाही काय चुकत. चला आणि आता भज्याची आमटी,
माझा तांब्या कुठे गेला? तांब्या दी पडदिशी आता माझा हात धुवायला.
भज्याची आमटीचा प्रोग्राम आहे आज सकाळ सकाळ. चला थांबा, तुमच्याकडे पण यायचंय आता. आताशी थांबा, ह्यांना पाणी देऊन द्या. चल
कुत्रं तुझं पांढरं माझ्या अंगावर येतं या.
चला चला चला, धरा तुला एक, तुला एक, दोघीला दोन. दाद्या उठला वय,
अयो, अण्णा आला होय.
बाहेर ये.
बघून ये.
थांब तुला पण आणायची. अण्णा तिथली उलीस तिथली भाकर आहे ती दुसरी आण रे बाळा. सकाळ सकाळ ह्यांना नाश्ता काय करता, सगळं बघावं लागतंय.
हा?
दाद्या त्या भांड्यातली भाकर आणखी ह्या कुत्र्याला. अण्णा उठला आमचा. असं आता ही सकाळी कुठं सूर्य होता, आता काय झाडाच्या मध्ये लय आवलंय काम आता.
लय कंटाळा आला. आला रात्री.
बाकीचं हे सगळं घरातलं आवरलं आता.
एक वाजता आला. काल कुठं होता?
आता हे बाहेरचं झाडून काढून चला मस्तपैकी धुणं धुती. आणि आमच्या आबांनी मोटर पण चालू केली. आज आमच्या आबांची पाळी आहे. काल आज आबांचीच होती. तर मस्तपैकी आधी पाणी भरून घेते. स टाक्यातले पाणी नाही ना, संपलंय पाणी पर हो का. सकाळची कामं ही सगळी बाहेरची अशी पळतच करावं लागते ती. काय करता, बापू मार्केटवरून येते ना आता, म्हणते झालं का झालं का झालं का. काय सांगतो या होय र, ज्ञान उठली का?
अजून तरी बाहेर नव्हता होय तो. हं?
दादा तू दूध घालायला तू का आंघोळ करून पाणी तापलं या. जा मग गरम पाण्याने चकाचक आंघोळ कर, म्हणजे मग वाईट कटाळा जाईल. जा उठ, उशीर झाला या, जा जा तू ना.
हम्म. चांगली आंघोळ कर मस्त पैकी, पाणी कडक दे त्याला.
लय कडक तापले. स्वयंपाक रेडी. काय सासूबाई मग
रेडी, स्वयंपाक रेडी झाला.
केली भज्याची आमटी तुम्ही?
केली
त्यात भजी सोडली का नाही?
भजी उकळी आल्या सोडायची असत्यात पोरे.
सगळा राडा करून ठेवला. वर ठेवलेला आत्याने खाली घातलाय, मी वर ठेवते आत्या खाली घेते.
पण तू माझं कालवानाचं होऊनच द्याय ना, तिथं काय करू मी? तो दिला वायताक मला एकतर.
मी काय करते, राडा वर ठेवते, इकडून तिकडून आणते, आत्या परत खाली घेते, मी वर ठेवते, आत्या आणि खाली घेते.
तुझा पण माझं उरकून आहे,
मी म्हणलं काय चाललंय काय चाललंय?
पण माझं उरकूनच द्यायना ना
असू द्या.
एकतर मला पडलंय.
तर अशा प्रकारे सकाळ धरून व्हिडिओ चालला होता मस्तपैकी. तुम्हाला आवडला काय झालं तर लाईक करा, एक छान कमेंट करा. आणि चला आज पण तुम्हाला एक छान मस्तपैकी शेतातला व्हिडिओ येऊन जाईल. होय आत्या.
हा हा
आमचं बापू येतील आता, मार्केटला गेलेत. तर सगळं काम आवरलंय. तर म्हणलं एकदा चहा प्यावं छान म्हणजे मस्तपैकी. काय झालं रातच्या धरणं रातच्या धरणं ह्यांना दुधाचा चहाच नाही, सगळ्यांची गंमतच आली सकाळपासून दुधाची वाट बघून बसले.
हा, धर तुझी दी ठेवून आता.
रात्री काय झालं, काल आम्ही रानात गेल्यावर वासरू सुटलं. आम्ही रानात गेल्यावर, मी रानात ना आल्यावर काल पाच वाजता घरी वासरू बांधलं, ती रात्री दूधच नाही, गैनी धारच दिली नाही.
ते पेलत आपल्या आईला.
त्याच्यामुळे त्याच्यामुळे ह्यांची सगळ्यांची मजाच आली. उठल्यापासून बाजूत हाका मारतात, वहिनी दुधू. मी म्हणलं थांबा आज धारच उशिरा काढते. त्याच्यामुळे धार उशिरा झाल्यामुळे एकदा दुधाचा चहा
संदीपला तर लय लागतो दुधाचा चहा.
तर वाढू झालं सगळ्यांची म ही चाललं होतं.
पण आज.
पण म्हणलं चला आता धार काढून अण्णाला दूध पण घालायला लावायचंय. ते उठला, पोरं सहलीहून आले ती पण झोपले. ज्ञानू तर काय अजून उठलीच नाही. असो ज्ञानूचा परत समाचार घेऊ सगळा. बाय सगळ्यांना, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ.